नमस्कार, मी अरूण राठोड. SEVA SANGRAM TV NEWS मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. शालेय विद्यार्थ्यांना वही पेन वाटप करून केला श्रेयाचा वाढदिवस साजरा. मंठा तालुक्यातील माळेगाव येथील उपसरपंच निलेश नारायण राठोड यांची मुलगी कुमारी श्रेया हिचा वाढदिवस 15 ऑगस्ट रोजी येतो, म्हणून तिच्या चौथ्या वाढदिवसानिमित्त स्वातंत्र्य दिनी शालेय विद्यार्थ्यांना वही, पेन व गोळी बिस्किटाचे वाटप करण्यात आले. यावेळी श्रेयाचे आजोबा माळेगाव माजी सरपंच नारायण राठोड यांनी सांगितले की विनाकारण इतर खर्च न करता शालेय विद्यार्थ्यांना वही पेन दिल्यास शाळेत येण्याची आवड निर्माण होईल व त्यांच्या बुद्धिमत्तेत वाढ होईल आणि आपण दिलेली भेट विद्यार्थ्यांच्या नेहमी स्मरणात राहील व आपल्या नातीचा खऱ्या अर्थाने वाढदिवस साजरा झाल्याचा आनंद वाटेल. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक वृंद, शालेय शिक्षण समितीचे सर्व पदाधिकारी, पालक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, SEVA SANGRAM TV news, Mantha.